बोलते.
पोरी बिमार आहे का?
तुमच्या संघर्षाला सलाम.
हे लावलं तिला.
हा हा
मी भारतीय जनता पार्टीचा आमदार जरी आहे
हा हा
विशाल मोहन तिथं आहे ना, आम्ही काय सांगितलं, पोरीला जाऊ द्या गाडीमध्ये, तुम्ही राहा.
तरी शेतकऱ्याचा पोरगा पहिले आहे.
पोरगी म्हणते बाबा पाहिजे.
बच्चू भाऊला या ठिकाणी मी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो की बच्चू भाऊ इतके वर्षापासून या शेतकऱ्यांसाठी लढून आले आहे. अहो, शेतकऱ्यांची कर्जमाफी तर पाहिजेच, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला ना तर हा शेतकरी कोणाच्या दरवाजात जाणार.
हा.
आमदार जरी आहे, आमदार जरी आहे, मी सांगतो तुम्हाला, उद्या टीव्हीवर येणार आहे, मला माहिती आहे. पण या ठिकाणी जे आयोग स्थापन झालं होतं, कोणतं स्वामीनाथन आयोग जे स्थापन झालं होतं, त्या हिशोबानं जर भाव दिला तर शेतकरी कोणाच्या दरवाजात जाणार नाही.
स्वामीनाथन.
आणि तुम्हाला सांगतो, डिसेंबर मध्ये अधिवेशन आहे. या डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये मी शेतमालाला भावाच्या संदर्भामध्ये संसदेमध्ये बोलणार आहे, त्या महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनामध्ये बोलणार आहे. त्याची चिंता करू नका. काही झालं तरी चालेल. कर्जमाफीचा विषय आहे, कर्जमाफीचा विषय सुद्धा व्हायला पाहिजे या मताचा मी आहे. अरे, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
नाही, पोरगी आहे म्हणते, बिमार आहे. हे सांगतो मी.
या नुकसानीची भरपाई देऊन काही होणार नाही.
त्यांची बायको आहे गाडीमध्ये आणि मुलगी आहे त्यांची गाडीमध्ये, आणि तिला लावलं.
शेतकऱ्यांची कर्जमाफी जर झाली तर शेतकरी पुन्हा आपल्या पायावर उभा होईल. मी सन्माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सोबत सुद्धा मी बोलणार आहे.
घ्या. या या.
मला पोहोचावला होता पण वेळ नसल्यामुळे बोलणं झालं नाही.
बस.
मी या शेतकऱ्याचा पोरगा म्हणून या बच्चूभाऊ कडूच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो.
उद्या पत्र देणार आहेत आपल्याला सकाळी.
धन्यवाद.